बाबा, निघालो की फायनली आम्ही आमच्या माहेरला जाण्यासाठी. काय देवा, किती महिन्यापासून तरसत होते की एक दिवस तरी जाऊन यावं. फायनली ती वेळ आली. आपण म्हणतो ना, वेळ आल्याशिवाय काही होत नाही, एक्झॅक्टली तसं झालं आता मला पण. मम्मीकडे जायचं म्हणजे पण मला असं 2-2, 3-3 महिने वाट बघावी लागत आहे. पण फायनली निघाले मी आता.
5:30ला निघून पण आता आम्ही फक्त सोलापूरच्या पुढं आलो आहोत आणि आता झालेत 9:30, नाही, 10 वाजलेत, 10 वाजलेत आणि आम्ही सोलापूरच्या आता जस्ट पुढं आलो आहोत. अजून 2 तास तरी लागतील घरी पोहोचायला.
असं करता करता आम्ही उजनीला पोहोचलो आणि तोपर्यंत आम्हाला 11 वाजले होते. भूक लागली होती, तर म्हणलं चला थोडंसं कुठेतरी थांबून छान ब्रेकफास्ट करूयात. ब्रेकफास्ट आम्ही करून घेतला आणि जस्ट निघाले होते आणि आहो बोलले की चल गाडी घे. मी म्हणलं की नको, तर बोलले की चल, काय नाही होणार, मी आहे. सो म्हणलं की चला डेअरिंग तर करूयात, कारण की असं तर शिकायला वेळच नाही भेटत. आणि म्हणलं इतका भारी चान्स भेटला आहे, तर मग या संधीचं सोनं झालंच पाहिजे. म्हणून मग डायरेक्ट मी गाडी घेतली. आणि आहोंना पण आता मला शिकवायचंच आहे, कारण की काय होतं ना, पुणे ते केदारपूर म्हणजे 7-8 तास तरी आम्हाला आरामात लागतात. आणि त्याच्यामुळं ना त्यांना असं वाटतं की तू जर शिकली ना, थोडा वेळ मला आराम करायला भेटेल, म्हणून ते माझ्या मागं लागले होते की घे गाडी. आणि मी ही हिंमत करून घेतली आणि बिलकुल असं वाटलं नाही की मी फर्स्ट टाईम गाडी घेते. बस मी घेतली आणि मला वाटतं एक 10-15 किलोमीटर तरी मी आरामात घेतली असणार. आणि ना मी गाडी चालवताना आहोंनाच खूप भारी वाटत होतं, तर हा जो व्हिडिओ आहे ना तो आहोंनीच काढला आहे.
हॅलो, उजनीला मी मस्त नाश्ता वगैरे केला, बासुंदी घेतली महत्वाची. कुठे, हां, त्या पिशवीमध्ये जी दिसते ना ती बासुंदी घेतली. आणि आता निघालोय आम्ही, निलंग्याला आलोय आता. आहो गेले ते ATMमधनं पैसे काढायला. आहोंना मी कालच बोललो होते ATMमधनं पैसे काढा, कारण की गावाकडे फोनपे नाही चालत आणि इतका प्रॉब्लेम येतो ना दरवेळेस. सो आता गेलेत आहो ATMमधून पैसे काढायला आणि बस आता पोहोचतो आम्ही अर्धा तासामध्ये.
आणि ना आता मी सर्वांना विनंती करते की आप सभी लोग अपनी कुर्सी की पेटी बांध ले, कारण की आता मी तुम्हाला घेऊन जाणार आहे केदारपूरमध्ये. तिचे जे जुने पिक्चर असायचे ना, अमिताभ बच्चन, धर्मेंद्र किंवा करण अर्जुन मूवीमधलं जे गाव असायचं ना, एक्झॅक्टली सेम माझं तसं गाव आहे. पण मला खूप जास्त आवड. जेव्हा पण मी कधी गावाकडे येते ना, प्रत्येक ब्लॉगमध्ये, प्रत्येक व्हिडिओमध्ये एकदा तरी मी माझं गाव दाखवत असते. तर आता ना बस स्टॉप पासनं आपण गावामध्ये एंट्री करतोय आणि इथनं गावाला सुरुवात होते. याच्या अलीकडे फक्त शेती शेती असते आणि इथनं मग हे घरं सुरू झाले आहेत. आणि तुम्ही बघू शकता, आज ही गावाकडे अगदी जुन्या पद्धतीचे घरं आहेत. दगडाचं बांधकाम, वरती पत्रे, त्या पत्र्यावरती ठेवलेले दगड. आणि हे माझ्या गावातली ना पहिली गल्ली आहे. हे जे बघताय ना, हे गावातलं एक दुकान आहे. आता तरी दोन तीन दुकान झालेत. माझ्या लहानपणी अख्ख्या गावामध्ये फक्त एक दुकान असायचं. तुम्हाला जे पण काही सामान पाहिजे तिथनं घ्यायचं. संपूर्ण गावामध्ये ही पाण्याची टाकी आहे. तर सर्व गावातली बायका वगैरे इथं हंडे, कळशी, घागरे घेऊन पाणी घेऊन जायला येतात. आणि हे आहे गावातलं मुख्य मंदिर, हनुमान मंदिर. तर गावाकडे आपण म्हणतो ना, पिंपळाचं झाड, कट्ट्यावरती म्हातारी माणसं बसलेले असतात, सेम तसा सीन असतो इथे. संध्याकाळची वेळ तर सर्व म्हातारी माणसं इथे छान धोती वगैरे, फेटा वगैरे बांधलेले म्हातारे इथे येऊन बसतात. आणि फायनली आम्ही घरी पोहोचलो आता.
अगं बाई.
राहू दे चप्पल, ये.
चैतन, हाय कर, हाय कर. चीअर्स कर, चीअर्स. पकड दोन्ही हातांनी. हा, डान्स कर, डान्स कर.
आंबट आहे, फेकून दे.
लाडू, लाडू, लाईट गेली, लाईट गेली. जरस करायलीस का? करू का? आवडतं रस.
तर आम्हाला घरी पोहोचायला ना 12-12:30 वाजलेच होते, पण तोपर्यंत मम्मीनं सर्व स्वयंपाक करून ठेवला होता आणि छान मम्मीनं आंब्याचा रस पण केला होता. सो आज जेवायला होती चपाती, पत्ताकोबीची भाजी, भात, वरण, रस आणि पापड वगैरे होते. सो मस्त ताट वाढून घेतलं आणि आम्ही जेवण करून घेतलं. पोट भरून जेवण झाल्यानंतर आम्ही छान आराम केला. आहोंना पण झोप येत होती, सो ते पण थोडा वेळ झोपले. आणि त्याच्यानंतर ना संध्याकाळी वातावरण इतकं भारी झालं होतं, थोडंसं पावसाचं वातावरण झालं होतं. तर मग म्हणलं चला आता आपण जाऊयात शेताकडे. तर शेताकडचा जो पण आहे ना तो फुल व्लॉग मी आता उद्या टाकणार आहे. आता याच्यामध्ये मी पूर्ण नाही दाखवलं, कारण की आम्ही इतकी सारी मस्ती केली आणि ते मी याच्यामध्ये टाकलं असतं तर हा व्लॉग खूपच मोठा झाला असता. सो मी जस्ट काही क्लिप्स तिथं घेतले. तर आम्ही जस्ट शेतामध्ये गेलो होतो, छान तिथे बसून चहा वगैरे आंबे वगैरे घेतले. सो खूप सारी मस्ती केली, तर त्याचा सेपरेट व्लॉग येईल. त्याच्यानंतर ना आम्ही गेलो होतो धनेगावला. धनेगावला महादेव मंदिर आहे, तिथे मला दर्शन करायला जायचं होतं. सो त्याचाही मी सेपरेट व्लॉग काढला आहे, कारण की एका व्लॉगमध्ये एवढं सर्व दाखवू शकत नव्हतं.
मंदिरावरनं परत घरी येताना मी परत गाडी घेतली होती आणि मंदिरामध्ये आम्ही सर्व गेलो होतो, मम्मी, माताजी, आंटी वगैरे. तर त्याचा सेपरेट व्लॉग पहा. त्याच्यानंतर मग आम्ही निघालो पुण्याला जाण्यासाठी, सर्वांना बाय बाय केला. तर अशा प्रकारे माझी माहेरची 2 दिवसाची ट्रिप होती. तर नेक्स्ट व्लॉग तुम्ही नक्की.